महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचा विमान अपघातात मृत्यू झालाय. मुंबईहून Ajit Pawar हे आज Baramati कडे निघाले होते आणि त्याचवेळी हा भीषण अपघात घडलेला आहे. Baramati मध्ये उतरत असताना त्यांचं विमान हे दुर्घटनाग्रस्त झालं. विमानामध्ये Ajit Pawar यांच्यासह त्यांचे पाच सुरक्षा रक्षक होते अशी माहिती देखील समोर आली आहे आणि या सर्वांचा या अपघातात मृत्यू झालाय. अजितदादांच्या अकाली आणि अपघाती निधनामुळे महाराष्ट्र अक्षरशः सुन्न झालाय. Ajit Pawar यांचं जाणं धक्कादायक आणि पोकळी निर्माण करणार आहे. दादांच्या जाण्याने राज्यात कधीही पोकळी भरून न निघणारी आहे. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. रांगडा स्वभाव, रोखठोक बोलण्याची शैली, कामाचा झपाटा, ग्रामीण भाषेत केलेली शब्दफेक आणि प्रश्नांवर असलेला होल्ड, सर्वाधिक वेळा भूषवलेलं उपमुख्यमंत्री पद अशा एक ना अनेक खूबी असलेले Ajit Pawar हे महाराष्ट्रात अजितदादा म्हणून ओळखले जात होते. पण हे अजितदादा आता आपल्यात नाहीत. मंत्रिमंडळ बैठकीमुळे दादा काल मुंबईत होते, पण राज्यात सुरू असलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचारासाठी Ajit Pawar आज Baramati ला येत होते. पण विमान Baramati जवळ आल्यावर लँड होत असतानाच झालेल्या भीषण अपघातामध्ये दादांचा देखील मृत्यू झालाय. अपघात एवढा भीषण होता की अक्षरशः विमानाचे दोन तुकडे झाले आणि आग भडकली. त्यामुळे काही हालचाल करताच आली नाही आणि आता दादांसह सर्व सहा जणांचा देखील मृत्यू झालाय. अजित अनंतराव पवार राज्याच्या राजकारणातील एक दिग्गज नाव. दादांच्या हातात फाईल गेली म्हणजे ती एकतर पास होणार किंवा रिजेक्ट होणार. काम होणार असेल तर हो म्हणणार, नसेल तर नाही म्हणायचं. हा भिडस्तपणा त्यांच्याकडे होता. राजकारणी असूनही बघू करू ऐवजी हो किंवा नाही म्हणण्याच्या स्वभावामुळे अजितदादा हे इतरांपेक्षा वेगळे ठरायचे. पहाटे फिरून ते विकास कामांचा आढावा घ्यायचे, त्यामुळे ग्राउंडवरील परिस्थितीचा त्यांना अंदाज यायचा. हजरजबाबी आणि राजकारणातील सर्व डाव खेळलेला हा पैलवान आज कायमचा शांत झालाय. अजितदादांचा जन्म बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ साली झाला. शरद पवार यांच्यासारखे मोठे नेते काका असल्यामुळे अजितदादांना राजकारणात उतरताना जास्त संघर्ष करावा लागला नाहीये. वयाच्या तेविसाव्या वर्षी म्हणजेच एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये अजितदादांनी साखर सहकारी संस्थेची निवडणूक जिंकून निवडणूक राजकारणामध्ये प्रवेश केला. तर एकोणीसशे एक्क्याण्णव साली ते Baramati लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आले. पण दादांची सुरुवात दिल्लीच्या राजकारणाने झाली होती. पण अवघ्या चार महिन्यात दिल्लीतील राजकीय घडामोडींमुळे अजितदादांनी शरद पवार यांच्यासाठी खासदार पदाचा राजीनामा देऊन राज्याच्या राजकारणात आले. त्यानंतर Baramati विधानसभा मतदारसंघातून ते आज तागायत जिंकून येत होते. विशेष म्हणजे राज्यात सर्वाधिक मतांनी विजयी होण्यात अजितदादा एक नंबरवर होते. दोन हजार एकोणीस साली तर अजितदादांनी थेट भाजपच्या गोपीचंद पडळकर यांच्यासह सर्व उमेदवारांचे डिपॉझिट जप्त करण्याचा विक्रम अजितदादांनी केला होता. तर सुरुवातीला एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये निवडून आल्यानंतर दादांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात कृषी फलोत्पादन राज्यमंत्री म्हणून त्यांची निवड करण्यात आली होती. एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे त्र्याण्णव या कालावधीमध्ये जलसंधारण, ऊर्जा व नियोजन खात्यांचं राज्यमंत्रीपद त्यांनी भूषवलं. एकोणीसशे पंच्याण्णव साली युतीचं सरकार आल्यानंतर दादांनी उत्तमपणे विरोधी नेत्याची जबाबदारी निभावली. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार तीन या दरम्यान दादा पाटबंधारे व फलोत्पादन, दोन हजार तीन ते दोन हजार चार या काळात पाटबंधारे, ग्रामविकास, पाणी पुरवठा व स्वच्छता या खात्याचे ते मंत्री म्हणून त्यांनी जबाबदारी पार पाडलेली आहे. त्यानंतर दोन हजार चार ते दोन हजार दहा पर्यंत जलसंपदा व ऊर्जा ही खाती त्यांनी सांभाळली. नोव्हेंबर दोन हजार दहा मध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून कार्यरत असताना ऊर्जा, वित्त व नियोजन या खात्यांचा कामकाज त्यांनी पाहिला. ही वेगवेगळी खाती सांभाळताना दादांनी वेगळी छाप निर्माण केली. दादांनी Baramati चा चेहरा मोहराच पूर्ण बदलून टाकला. आज घडीला Baramati चं वर्णन करेल तेवढं कमी आहे. प्रशासकीय कौशल्य, नियोजन आणि दूरदृष्टीमुळे दादा आपली वेगळी ओळख ही निर्माण करत होते. राजकारणापर्यंतचा प्रवास एक प्रगतशील शेतकरी, लघु उद्योजक, संचालक, चेअरमन, उपमुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते व सहा वेळा उपमुख्यमंत्री असा टप्प्याटप्प्याने झालेला त्यांचा हा ग्राफ आहे. प्रत्येक पदावर उत्तम काम केल्यामुळे पुढची संधी त्यांना मिळत गेली. प्रत्येक पदाची जबाबदारी सांभाळताना दादांनी त्यांची योग्यता, गुणवत्ता सिद्ध केली. म्हणूनच वसंतदादा पाटील यांच्यानंतर Ajit Pawar हे राज्यातील दुसरे प्रमुख राजकारणी आहेत ज्यांना दादा असं म्हटलं जात होतं. पण अजितदादांवर सिंचन घोटाळ्याचा आरोप नेहमी व्हायचा. तब्बल सत्तर हजार कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला होता. पाटबंधारे विभागात मुख्य अभियंता असलेले विजय पंढारे यांनी फेब्रुवारी दोन हजार बारा मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि राज्यपाल के शंकर नारायण यांना पत्र लिहिलं. गेल्या दहा वर्षांपासून सिंचनाच्या कामात वापरलेला पैसा राजकारणी, कंत्राटदार आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या खिशात जात असल्याचा आरोप त्यांनी केला होता. भारतीय नियंत्रक आणि महालेखा परीक्षक म्हणजेच कॅगने पाटबंधारे विभागाच्या या घोटाळ्याचा पर्दाफाश केला. आर्थिक पाहणी अहवालात असं दिसून आलं होतं की दोन हजार एक, दोन हजार दोन ते दोन हजार अकरा ते दोन हजार बारा या दरम्यान सिंचनासाठी सत्तर हजार कोटी रुपये खर्च झाले, परंतु सिंचन क्षमता केवळ झिरो पूर्णांक एक टक्केने वाढली होती. दोन हजार नऊ मध्ये जलसंपदा मंत्री असताना अजित पवारांवर डोळेझाक करून प्रकल्प मंजूर केल्याचा आरोप होता. म्हणजेच पूर्वी कमी खर्चात प्रकल्प सुरू करण्यात आले आणि नंतर त्याचं बजेट बदलण्यात आलं. अंदाजे सत्तर हजार कोटी रुपयांचा घोटाळा झालेला असू शकतो असा अंदाज वर्तविला जात होता. अखेर Ajit Pawar यांना सप्टेंबर दोन हजार बारा मध्ये एका पत्रावरून सुरू झालेल्या या वादात राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर नोव्हेंबर दोन हजार बारा मध्ये राज्य सरकारच्या एका अहवालात प्रसिद्ध झाला, ज्यामध्ये असं म्हणण्यात आलं होतं की गेल्या दहा वर्षात सिंचनाचे क्षेत्र अठ्ठावीस टक्क्यांनी वाढलं आहे. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी पुन्हा अजित पवारांना मंत्रिमंडळात स्थान दिलं. विरोधकांच्या दबावानंतर एस I T स्थापन करण्यात आली, पण अजित पवारांना चौकशी अहवालात क्लीन चिट मिळाली. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपने हा मुद्दा प्रचारात लावून धरला. देवेंद्र फडणवीस यांनी पवारांना तुरुंगात पाठवू असा शब्द दिला आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं सरकार स्थापन होताच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने देखील चौकशी सुरू केली होती, परंतु पवार यांना अटक झाली नाही. दोन हजार वीस मध्ये अजितदादांनी भाजपबरोबर सरकार स्थापन करण्याचा निर्णय घेतला तेव्हा सिंचन घोटाळ्यासह अनेक प्रकरणांमध्ये त्यांना दिलासा मिळाला, पण आजही राजकीय सभांमध्ये हा आरोप वारंवार केला जायचा. जुलै दोन हजार तेवीस मध्ये दादांनी शरद पवार यांच्याशी बंड करत पक्ष फोडून भाजपसोबत सत्ता स्थापन केली होती आणि त्यावेळी देखील जोरदार राजकीय खळबळ उडाली होती. पण निवडणुकीत अजितदादांनी आपलीच राष्ट्रवादी खरी हे जनतेचा कौल मिळवून सिद्ध सुद्धा केलं होतं. लोकसभा तिकिटाचा किस्सा अजित पवारांनीच एका मुलाखतीत सांगितला. तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस अस्तित्वात नव्हती. राजीव गांधी काँग्रेसचे सर्वेसर्वा होते आणि उमेदवारीची अंतिम घोषणा त्यांच्याकडूनच होत असे. महाराष्ट्रात Baramati आणि कराड या दोन जागांवरील उमेदवार सर्वात शेवटी जाहीर झाले. Baramati तून Ajit Pawar आणि कराडमधून पृथ्वीराज चव्हाण दोघांचीही लोकसभेत एकच एंट्री झाली. मात्र अजित पवारांच्या राजकीय प्रवासातला सर्वात निर्णायक क्षण आला तो खासदारकीचा राजीनामा देण्याचा. पी व्ही नरसिंह राव यांनी शरद पवारांना संरक्षण मंत्री म्हणून केंद्रात बोलवल्यावर संसदेचं सदस्यत्व आवश्यक होतं. सुरक्षित मतदारसंघ Baramati होता आणि तिथून काही महिन्यांपूर्वीच Ajit Pawar निवडून आले होते. काकांसाठी अजित पवारांनी खासदारकी सोडली होती, पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून पक्षविस्तारापर्यंतची मोठी जबाबदारी अजित पवारांनी समर्थपणे सांभाळली. संघटन बांधणी, निवडणूक व्यवस्थापन आणि सत्तेच्या राजकारणात ते पक्षाचा कणा ठरले होते. आज विमान अपघातात दादांचं निधन झालंय, पण हवाई प्रवास सुरक्षित असला तरी हवामानातील बदल, वारा आणि कमी दृश्यमानता यामुळे कधी कधी प्रवास थरारक ठरतो. अशाच एका अनुभवाचा किस्सा अजित पवार यांनी एका सार्वजनिक कार्यक्रमात सांगितला होता, जो आजही अनेकांना आठवतो. जुलै दोन हजार चोवीस मध्ये अजित पवार यांनी सांगितलेला हा प्रसंग गडचिरोली दौऱ्याशी संबंधित आहे. नागपूरहून गडचिरोलीकडे हेलिकॉप्टरने उड्डाण केल्यानंतर सुरुवातीला सर्व काही सुरळीत होतं, मात्र गडचिरोलीजवळ पोहोचताच आकाशात दाट ढग जमा झाले आणि हेलिकॉप्टर थेट ढगांच्या गर्दीत शिरलं. यावेळी हेलिकॉप्टरला जोरदार हेलकावे सुद्धा बसू लागले आणि या अनुभवाबद्दल बोलताना अजित पवार म्हणाले होते, हेलिकॉप्टर ढगात शिरताच माझ्या पोटात गोळा आला. इकडे तिकडे पाहत होतो, सगळेच थोडेसे घाबरलेले होते. मात्र याच वेळी त्यांच्यासोबत असलेले तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अत्यंत शांत आणि निवांत दिसत होते. अजित पवारांनी गमतीशीर शैलीत पुढे सांगितलं, मी फडणवीसांना म्हणालो आपण ढगात जातोय, तेव्हा ते अगदी सहजपणे म्हणाले, घाबरू नका, माझे आतापर्यंत सहा अपघात झालेत, पण मला कधीच काही झालं नाही. मी हेलिकॉप्टरमध्ये असलो की काही होत नाही. फडणवीसांच्या आत्मविश्वासपूर्ण उत्तरानंतर वातावरण थोडं हलकं झालं आणि अखेर हेलिकॉप्टर सुखरूपपणे लँड झालं.
हा किस्सा सांगताना अजित पवारांनी ही त्यांच्या पूर्वजांची पुण्याई असावी असंही म्हटलं होतं. त्यांच्या या वक्तव्यामुळे उपस्थितांमध्ये हशा पिकला होता, पण आज तेच दादा विमान अपघातात मृत्युमुखी पडलेत. Ajit Pawar यांनी त्यांच्या आणि सुनेत्रा पवार यांच्या लग्नाआधीचा एक खास किस्सा देखील सांगितला, ज्याची त्यावेळी चांगली चर्चा झाली होती. Ajit Pawar म्हणाले होते की अजित निंबाळकर हे पुण्याचे कलेक्टर असतानाचा हा काळ ऐंशीच्या दशकात सिमेंटचे मोठ्या प्रमाणावर शॉर्टेज होतं. या निंबाळकर साहेबांकडे सिमेंटचे परवाने द्यायची जबाबदारी होती आणि त्यावेळी मी यांच्याकडे गेलो आणि त्यांना सांगितलं, साहेब मी माझ्या काटेवाडीत घर बांधायला काढलं आहे, मला सिमेंट पाहिजे. माझं ठरलं होतं की बंगला बांधल्याशिवाय लग्न करायचं नाही, बायकोला पत्र्याच्या घरात आणून काय करू मी तरी. या निंबाळकर साहेबांनी मदत केली आणि मला हजार पोती सिमेंट दिलं आणि माझं घर बांधून झालं आणि मग मी लग्न केलं, असं Ajit Pawar म्हणाले होते. विशेष म्हणजे Ajit Pawar हे त्यांच्या दमदार भाषणासाठी आणि मिश्किली शैलीसाठी प्रसिद्ध होते. कार्यकर्त्यांमध्ये त्यांनी त्यांच्या व्यक्तिमत्वाचा ठसा उमटवला होता. Ajit Pawar भाषण करायला उभे राहायचे तेव्हा लोकांना आपलंसं करून घेण्याची त्यांची ही शैली होती. पण आता या सगळ्या फक्त आठवणी राहिलेल्या आहेत आणि सध्या अजितदादांच्या निधनामुळे अख्खा महाराष्ट्र हा सुन्न झालेला आहे. अजितदादांना आपल्या सगळ्याकडूनच भावपूर्ण श्रद्धांजली.